जोपर्यंत तुझी आंघोळ होत नाही तोपर्यंत तू याला कशालाच हात नाही लावायचा. ठेव खाली.
अरे मी फक्त बघणार आहे आणि नंतर ट्राय करते.
नाही बघायचे पण आहे, खाली ठेव. आणि दुसरं म्हणजे आपला फोन आयफोन आहे ना, त्याची टेस्ट पण होऊन जाईल की तो पाण्यात चालतो की नाही.
आणि बंद पडला तर?
बंद पडला तर तुझं बॅड लक, तुझाच फोन आहे. तुझा जेव्हा बर्थडे असेल तेव्हा तुला कापडं घ्यायची छानपैकी, तू रेडी व्हायचं, तुझा बर्थडेचा केक कट करायचा.
हम्म.
हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन Vlog मध्ये. ओके, आपली घोडी, घोडी म्हणजे ही ही घोडी तीन दिवसांनी होते चाळीस वर्षाची. Party party party. तू बोलेन तेच सत्यवचन. तू बोलली तू चाळीस वर्षाची, तू चाळीस वर्षाची म्हातारी.
तू जसं चाळीस वर्षाचा म्हातारा झाला तसंच मी पण चाळीस वर्षाची म्हातारी आहे मग.
पोरं तर कधीच म्हातारी होत नसतात, उलट तुम्ही आंट्या होतात, आंट्या.
हम्म.
आंटी, तुला शेजारचा पोरगा काय बोलतो? आंटी भैया कहा पे है?
आणि तुला काय म्हणतो? तुला काय म्हणतो?
<laughs> मला भैया म्हणतो, अनिरुद्ध भैया असं.
हम्म. हम्म.
बरं, घोडी होती चाळीस वर्षाची, तिच्यासाठी एक तरी बकरं कापायला पाहिजे ना.
बकरं?
मग
काय कसलं बकरं?
आता तुला मटण आवडतं ना?
काही पण मग काय काय बोलतो काय?
पण बॅड लक रे, बॅड लक, मटण पण कापू शकत नाही. आता तुम्हाला दाखवतो काय लागलाय ग्रहण हिच्या बड्डेला. हिचा बड्डे आहे सत्तावीस तारखेला आणि सत्तावीस तारखेला येतोय सोमवार. अर्र. आणि म्हटलं आदल्या दिवशी जरी पार्टी करायची तरी पण आली आहे संकष्टी चतुर्थी. बापरे, म्हणजे आदल्या दिवशी पण पार्टी करू शकत नाही, काहीच खाऊ पिऊ शकत नाही. बड्डेच्या दिवशी तर उपवासच आहे, मला त्या दिवशी काय करणार? उपवास सोडवायला घरीच काहीतरी बनवा आणि घरीच काहीतरी खावा. आता काय करायचं तुझ्या बड्डेचं आमू?
काय नाही करायचं.
अरे जाऊ दे, असे आपले पैसे वाचत म्हणून. सकाळी सकाळी निघालोय बाहेर, आम्ही तर घेऊन चालले मला. मी माहित नाही मी पोहोचेन का नाही, पण हा जर Vlog अपलोड झाला तर तुम्हाला कळेल मी सही सलामत पोहोचलोय सगळ्या बॉडी सकट.
ए काही पण मला चांगली गाडी चालवता येते.
तिला चालवता येते, मला वाटतं रस्त्यावरची लोक नीट चालत नाही. <laughs> सगळी कुत्री कुत्री बसलेत. अय टॉमी, शॉमी, टॉमी. हा, कुत्र्यांची नॉर्मली नावं तीच असतात ना. झाडावरती गाडी घालती. <laughs>
अरे.
गाइस, देख के लग नहीं रहा है कि सही सलामत मैं पहुंचूंगा घर ती. अभी अभी इसका हैंडल देखो, वो आड ऐसा वेड़ा वाकड़ा हो रहा है हैंडल.
अरे वो रास्ता तो देखो.
हे बघा, मैं दिखाता है.
अरे अरे रस रस्ता बघ ना, रस्ता किती खराब आहे.
अयो, गाड़ी किधर जा रहा है? <laughs> रास्ता खराब है, उसके लिए हम कुछ नहीं कर सकते हैं, लेकिन जो चालक है, चालकनी तरी सावधगिरी बाळगून चलाना चाहिए ना.
हा, मग ते बोल ना. मग आता सावधगिरी बाळगून चला रे. हा, कुछ भी मत बोलो.
आता चलो हम बाहर.
काकूंना विचार, काकूंना विचार माझी ड्रायव्हिंग.
आ, ठीक आहे, विचारतो.
काकूंचं घर आलंय.
आई, चुप, गप जरा.
अरे
आता हम चाललो है बाहर, जाऊन थोडं आम्ही सामान लाने वाले है.
सामान.
आज वीकेंड आहे ना, शनिवार रविवार आणि सोमवार और मंगळवार को पण सुट्टी डाली है, कारण की ये ये, ये इस औरत का बर्थडे है ना, इसलिए. सकाळी सकाळी रिवर्स गिअर पडला. आता हमको जाने का दुकानमध्ये सामान आणने के लिए, पण काकूंचा फोन आला, काकू म्हणाले की ते आलेत म्हणून, तो हमको भी रिटर्न your U turn मार के आदमी फिर से जाना पड़ रहा है घर ती.
आता त्या एवढ्या लवकर येतील थोडे माहिती होत.
आज
वो अभी हमको पता नहीं था ना, वो थोड़ा जल्दी आ गए, अभी क्या करे.
अजून आता ड्रायव्हिंग वाढले, धगधग धगधग, इथं धगधग धगधग वाढायला लागले.
आणि त्या लवकर येतील म्हणून.
कुठं आलं त्याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल की आज का मेनू काय आहे. काय आज काय आचारी कोण आहे आजचं?
आचारी मी नाहीये.
तू नाही आहे? तू तर म्हणली मी बनवणार रसा.
तुला माझ्या हातचं खायचंय का सांग?
नाही, तू अनिकेतच्या बायकोकडून ट्रेनिंग घेतलंय का?
कोण आहे अनिकेत?
अनिकेत त्याची रील नाही का बघ?
नाही नाही माहिती मला.
हम्म, जाऊ दे, तू काय कामाची नाही. तू आपलं झोपायचं काम कर, खायचं प्यायचं झोपायचं. जाताना दोन जीव होते, येताना एक जीव वाढला. आता ती कोंबडी गेलेली असली म्हणून काय झालं, पण तिची जबाबदारी आहे ना आपल्यावरती. म्हणूनच म्हणलं मीच गाडी चालवतो, नाही तर तिला अजून किती वेळा मारणार कोंबडीला. हाय का नाही, हाय का नाही, एकदम चमचमीत मजेदार यमी यमी चिकन आमच्या घरी बनले बरं का आज चिकन एकदम चमचमीत. अमिता आणि काकू दोघांच्या सहयोगाने आजचा चिकनचा बेत एकदम छानपैकी झालेला असा वाटतोय.
ही रेसिपी काकूंची आहे, मी नाही बनवलेलं.
आता ऑब्व्हियसली काकूंचीच रेसिपी असणार ना, तुझ्या रेसिपीला लोकांचा प्रतिसाद किती आहे माहिती आहे मला. ओके, हे झालं चिकन. अजून सुक्कं चिकन पण आहे आणि मस्तपैकी अमितानं माझ्या आवडीचा एकदम फेवरेट येलो राईस पण बनवलेला आहे.
झकास, एकदम दिलखुश. बाहेर कुठं हॉटेलला जायची गरजच नाही, घरातच एकदम छान चमचमीत चिकन होऊन जाते. मी अमितासाठी काही गिफ्ट ऑर्डर केले होते. सो बेसिकली यावेळेस जमलं नाही, म्हणजे आम्ही दरवेळेस कसं करतो की मॉलमध्ये जातो, तिच्यासाठी शॉपिंग करतो, चेक करतो आणि असं एक दोन आठवडे तरी शॉपिंग चालू असते. पण यावेळेस काय ते जमलं नाही, म्हणून मग डायरेक्ट ऑनलाईन. ऑनलाईन का जमाना है इसलिए मिंत्रा से.
मी म्हणत होते नको काही घेऊ,
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
तू अशी फक्त बोलण्यासाठी बोलत होती असंच वाटत होतं बरं का, नाही खरंच असं बोलती असं वाटत नव्हतं.
ते जाऊ दे, मला खोलू दे पहिलं. मी काय काय ऑर्डर केलं
पण अजून एक गोष्ट झाली आहे, अमुला हे कपडे बघायला भेटणार नाही आहेत. ती ट्राय करते आत्ता फोडायचं, पण मी तिला फोडून देणार नाही आहे.
का म्हणजे?
जोपर्यंत तुझी आंघोळ होत नाही तोपर्यंत तू याला कशालाच हात नाही लावायचा. ठेव खाली.
अरे मी फक्त बघणार आहे, मी नंतर ट्राय करते.
नाही बघायचे पण आहे, खाली ठेव.
तू मला काय ऑर्डर केलं हे पण नाही दाखवलं. आता ऍटलीस्ट खोलू तर दे, बघू दे, बघू दे ना, बघू द्या ना हो,
नाही नाही.
ये कोई तरीका है भीख मांगने का? भीख तो हाथ जोड़ के मांग।
फक्त बघू दे,
काय करू सांगा जरा, हिला बघून देऊ का नको? मला तर इच्छा नाही आहे तशी.
बघू द्या ना.
दोन दिवस झाले आंघोळ केली नाही, दोन दिवस झाले.
ए केली मी.
The struggle is real. ह्या मिंत्रावाल्यांनी याच्यात काय दिलं काय माहीत नाही, पण त्यांनी एवढं बेकार पॅकिंग केले, सगळ्या साईडनी या बक्षाला ग्लू लावले.
अरे काय,
आता काय कसं काय काढायचं?
अरे तो केवढा बेकार ग्लू आहे तो बघ. शपथ बोट बघ, तो बघ, हे हे फाटलं पण हे नाही निघालं, ग्लू नाही निघाला.
फायनली.
आता मला असं काढावं लागेल.
काय बाबा, अरे कापडच तरी त्याच्यामध्ये, एवढं सोनं नाणं नाही बाबा काय. ये हवाए जुल्फों में तेरी खो जाए. हवा आहे पण ऊन पण किती आहे. तिला काय जातं हसायला.
अरे हवा किती आहे, ऊन नाही एवढं.
आता ज्यांचा जन्मच झाला उन्हाळ्यात त्यांना काय समजणार हिवाळ्याची मजा काय असते.
काय
एवढे दिवस टेम्परेचर लो होतं, पण आता बघा टेम्परेचर कसं झालंय, खतरनाक. आणि आम्ही तर मला दररोज उभं करते असं बाहेर उन्हामध्ये विटॅमिन डी साठी.
हे बघा, छान आहे फ्रॉक हा.
फ्रॉक ए फ्रॉक नाही, हा माझा वन पीस आहे.
हा आमच्या भाषेत फ्रॉकच म्हणतात. आता हे काय म्हणते माहिती आहे का, हे असं हाताचं हे शोल्डरचं हे आहे ना स्लीव वरती करायचं वरती करायचं. तर ऑलरेडी इथपर्यंत काळं झालं होतं, ते अजून वरचं काळं, एवढं सगळं काळं करून सोडणार ही मला. तोंड तर करून टाकलंच आहे. म्हणते दिवसभर उन्हात उभा राहा, उन्हात उभा राहा. काय ते बाबा, एकदा व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी आली ना, ते मी तर म्हणतो गोळ्या घेतलेल्या परवडल्या, पण हे असलं नको.
हो का? गोळ्यांनी वाढतं का व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी कमी झाली का? म्हणजे व्हिटॅमिन डी वाढलं का?
वाढलं नाही कारण गोळ्याच घेतल्या नाही.
मग घेणार कोण? गोळ्या घेतल्या नाही म्हणून तुला उन्हात उभा केलंय.
एवढी मोठी शिक्षा.
अरे आलं तर आता दोन मिनिटं झाले ना, अजून लगेच सुरू झाला.
जगात कोणचे जरी प्रश्न असले ना आणि कुठंच कोणाकडे उत्तर नसलं ना, अमिता के पास सब चीजों का हल है, सब चीजों का हल है.
काही पण काही पण काही काही सांगतोय.
ती सायंटिस्ट आहे. जेव्हापासून टेरेसवर यायला लागलोय ना हे व्हिटॅमिन डी साठी, त्यापासून कळायला झालं की लोकवस्ती किती वाढली आहे. नाहीतर तुम्हाला सांगतो, हे एवढी जी घरं दिसत आहेत का तुम्हाला आता, हे बघा इकडे किती घरं आहेत, इकडं पण किती घरं आहेत. ही आधी नाही कोणतीच घर दिसत नव्हती. मागं एक छोटासा डोंगर होता तो दिसायचा. इथं पण छान हिरवळ असायची, हिरवळ दिसायची. केवढी घरं झाली सगळीकडं. तर उद्या बड्डे येतोय तुझा अमू.
हा, काय करणार तू माझ्या बर्थडेला?
तुझ्या बड्डेसाठी मी देवाला प्रार्थना करणार आहे.
काय काय
प्रार्थना सिक्रेट आहे, देवाला आणि मलाच माहिती असणार आहे.
सांग सांग
अशी ती सांगायची नसते.
सांग
नाही, मी नाही सांगणार. माझ्या मनातली आहे ती, मनात ठेवली तर ती कंप्लीट होऊन जाईल ना, छुटकारा तरी मिळून जाईल.
सांग.
मस्तपैकी केलंय हे इथं, मी केलंय.
हे कोणी केलंय?
हे बघा मासे आहेत बघा, याच्यामध्ये मासे सोडलेत छानपैकी.
हे मला बिलकुल नाही आवडत. हे झाड मला बिलकुल आवडत नाही. प्लीज तुम्ही काढून टाका.
जरी ती जलपर्णी असली तरी सुद्धा दिसायला बघ किती छान दिसते.
ही जलपर्णी आहे ना, घाण पाण्यात येते, तिला आणून लावली आहे घरात टब मध्ये.
काय नाही पण दिसते किती छान.
मी किती दिवस झालं काढून टाक काढून टाक म्हणते.
तू तू बाजूला, तू बाजूला. हे बघा गाईस, काय छान दिसते गॅलरी अशी मस्तपैकी. आणि जे मेन आहे ना ते म्हणजे भले जलपर्णी असू दे, मला माहीत नाही कसलं झाड आहे, याला छान फुलं येतात.
ती घाण पाण्यात येते, घाण पाण्यात.
पण याच्यामध्ये ना जर तुम्ही बघताल, दिसतंय का नाही माहीत नाही, पण हे बघा याच्यामध्ये आम्ही मासे सोडलेत. आणि हे जे मासे आहेत ना, हे साधे मासे नाहीत, म्हणजे गप्पी मासे आहेत, पण हे जरा विलायती गप्पी मासे आहेत.
एक सेकंड, मला एक घ्यायचंय, मला एक सांगायचंय.
हां
हे काय चाफ आहे बरोबर अनिरुद्ध?
हां
ह्याची हाईट बघ आता केवढी झाली आहे. हे तू घेताना मला काय म्हणत होता, मोठंच झाड घ्यायचं का तर छोटी झाडं घरात वाढत नाहीत, अनिरुद्ध असं बोलत होता. पण आता मी त्याला म्हटलं की नाही, आपण त्याला घरी आल्यानंतर खत टाकू, का तर मोठी झाडं नर्सरीमध्ये घेताना ती महाग विकतात, जवळपास हजार दीड हजारला असं, म्हणजे ते साईजवरती डिपेंड करतं. मग मी त्याला म्हटलं की तू छोटंच आण, मी त्याला वाढवत, मी नाही <laughs> म्हणजे ते वाढेल, आपण त्याला खत टाकू. आता बघते विदाऊट खत किती हाईट वाढली आहे त्याची.
हे प्रूफ आहे आता, हा तू लक्षात ठेव फक्त. हे किती वाढलंय आणि काय म्हणत होतास मला? हे एवढंच होतं ना, एवढंच असेल.
हात नको लावूस, नवीन पान आहेत,
मग काय झालं, हात लावल्यावर काय होतं?
हात नाही लावायचं. पण त्याला फुलं येईना झालेत.
फुलांचं नाही आहे ते,
चाफा, चाफ्याचं झाड फुलांचं नसतं,
ते खोटा चाफा आहे.
खोटा चाफा आहे.
खोटा म्हणजे बिना फुला.
बड्डेच्या दिवशी बड्डेच्या दिवशी मार खायच्या लाईनीवर आलेली आहे. माझा हात असा सळसळतोय आणि मी खूप शांत राहायचं ट्राय करतोय खूपच.
अयो काय पण
मग तुम्हाला संताप नको आणूस.
खोटा नाही, खोटा नाही, सॉरी, बिना फुलांचा चाफा आहे तो.
बिना फुलांचा. याला जर फुलं आली ना तो तुम्हाला दाखवतोच मी, आणि हिच्या डोक्यातच लावतो. हिला आहे ना त्या जुन्या काळातल्या बाया नसतात का, वेणी घालून गोंडा घालून त्याच्यामध्ये सातशे फुलं लावतात. हिच्या डोक्यावरती मी सहाशे नव्याण्णव लावणार आहे आता.
बरं ठीक आहे, ऐक ना, मला काय म्हणायचं होतं तर आता अनिरुद्ध काय सांगतोय, एक सेकंड साईडला हो. मी ह्या झाडांना, झाडाला नाही, ह्या नवीन पानाला चुकून हात लावला तर अनिरुद्ध म्हणतोय की याला हात नाही लावायचा. का नाही लावायचा?
कारण कसं असतं ना, ते डेलिकेट असतं. आता जेव्हा पण लहान बाळ असतं, त्या लहान बाळाला आपण कसं जपून वापरतो, जपून हाताळतो, का तर त्याच्या म्हणजे इन्फेक्शन होऊ नये.
ओ अच्छा.
झाडाचं पण तसंच आहे, झाड पण एक सजीवच आहे. झाडामध्ये जर तुम्ही नवीन आलेलं पान आहे त्याला जर तुम्ही हात लावला तर त्याला पण इजा होण्यासारखं आहेच आहे की.
हम्म. पण मी थोडासाच हात लावला.
थोडासा असं फार पान पकडती ते बघ, वजन काय झालेलं
हे कट करायला लागेल का?
हे म्हणजे मला वाटतं आपण हे कट करून आहे ना कुठंतरी लावू शकतो आणि म्हणजे याचं एक दुसरं सॅम्पलिंग करू शकतो.
अरे हा,
पण त्या वजन त्याला काय झालंय, ती कुंडी कुंडी तिकडून अशी उलटी व्हायला आली आता.
सॅम्पलिंग नाही होणार ना त्याला? बांध. <laughs> नाही पण ते असं वर नाही करतायत का त्याला?
नाही, त्याला सपोर्ट कसला देणार?
खूपच झुकलंय रे ते अनिरुद्ध. नाही, मला वाटतं ते कट करायला लागेल अनिरुद्ध,
हा तेच म्हणजे हे कट करून आहे ना आपण याचं सॅम्पलिंग करू शकतो.
कारण ते हे आहे ना, बोनसाई आहे ना, मग ते जास्त मोठं नाही होऊ द्यायचं.
हे पण बघ किती छान दिसतं, अशी बघ छान त्याची हे अशी स्टेम बाहेर आली आणि हे असं फुलासारखं दिसते.
हम्म.
हे पण बघ छान दिसते, त्याच्यात एक छोटंसं पण आलं.
हे मला कसं इमॅजिन होतं माहिती का, सापासारखं. <laughs>
ते आता ते ज्याचा जसा गुणधर्म ना तसं त्याला सगळे इमॅजिन होतं.
ए काय पण काही बोलताय.
तुझा तुझा गुणधर्मच तो आहे.
हे बघा आता कसं आलंय हे बाहेर, ह्याचं हे मूळ असं असं असं, आणि हे हे असं सगळं बाहेर कसं तोंड काढलंय.
फना नाही नाही फना येतो तो तुझा फना तुला इमॅजिन होतोय.
हा मग तेच. हे काय <laughs>
मी तुला एवढे दिवस खायला प्यायला घालतो ना, त्यावेळेस तू जसं मला डसतीस फुसफुस, तसंच तुला ते सगळे इमॅजिन होते.
आता म्हणलं तुम्हाला मासे नीट दिसत नव्हते, मग म्हणलं की दोन टेस्ट होऊन जातील. आता एक तर हे की तुम्हाला मासे बघून देतो मी एकदम जवळून पार मस्तपैकी, आणि दुसरं म्हणजे आपला फोन आयफोन आहे ना, त्याची टेस्ट पण होऊन जाईल की तो पाण्यात चालतो की नाही.
आणि बंद पडला तर
बंद पडला तर तुझं बॅड लक, तुझाच फोन आहे.
काय संबंध? मग ते खराब नाही का होणार का? ते नको तू रिस्क नको घेऊ.
नाही मी टाकतोय, बघू आता काय होतंय. बोला हर हर महादेव.
त्या माशांवर टाकशील फोन. किती झाले रे? किती झाले
शेट काय भारी आला होता. अहो थांब,
दाखव, किती झालेत?
अरे व्हिडिओ स्टॉप होत नाहीये, व्हिडिओ स्टॉप होत नाहीये, मी स्टॉप करायचं ट्राय करतोय.
तू माझा फोन खराब करशील.
शेट काहीतरी बिघाड झालाय, कारण की व्हिडिओ स्टॉप होत नाहीये. मी कधीच ट्राय करतोय की जो आम्ही व्हिडिओ रेकॉर्डचं स्टार्ट केलेलं आहे, स्टॉपचं ते टॅपच होत नाहीये.
ट्राय कर ना. काय बोलला संजूत?
काय नाही, मी म्हणलं मी रताळ्याचा शिरा करतो तुझ्यासाठी, तुझा उद्या वाढदिवस आहे ना, त्याच्यासाठी रताळ्याचा शिरा माझ्याकडून.
रताळ्याच हम्म. नको मला रताळ्याचा शिरा. नॉर्मल शिरा करू शकतो, काय प्रॉब्लेम नाहीये.
उपवास आहे ना, खाणार कधी मग?
मग काय झालं? मग दुसऱ्या दिवशी खायचं,
नाही तर मग एक दिवस उपवास नको पकडू, चल
दुसऱ्या दिवशी खायचं.
या सोमवारी उपवास नको पकडू उद्यासाठी.
नको नको, जाऊ देत, असं नसतंय. तू बनवणार आहे ना साधा शिरा, जे तू मला नावं ठेवतो, जे तू माझ्या शिऱ्याला नावं ठेवतो.
रव्याचा, आपला रव्याचा र तू तुला आता थोडी जमतो.
हम्म?
मावशींना खायला घाल बनवून एकदा.
<laughs> मावशी
मावशींचा सगळा विषय सोडून जाईन की
नाही, प्रेमाने केलेला असलं कसा केला तरी खावा लागतं.
हो, मी चांगलं बनवते, असं काय करता?
बिघडा बिघडी होत असते एखाद्या वेळेस.
एखाद्या वारी चांगलं होतं, नाहीतर जास्तीत जास्त खराबच होते आमचं.
नाही होतंय, सगळ्याकडूनच होतंय ते. नाही, खराब नाही होत असते एखाद्या वेळेस.
कधीतरीच होत असं.
नाही, पण लई छान बनवतात काय काय.
बघा, ऐका,
एखाद्या वेळेस थोडं बिघडतं.
एक आता शंभर गोष्टी बनवल्या तर एक बिघडणं थोडंसं साहजिक आहे ना मावशी.
हा, बिघडत आहे.
कळलं का?
काय
काय
काय मला माहिती आहे ना माझे काय हाल आहेत.
गप्पे, काय पण बोलतो हा, काय पण बोलतोय. मावशी प्रूफ आहेत मला, मावशी प्रूफ आहेत. Thank you मावशी.
एवढा घाट झालं आणि खायला जेव्हा बनवते का तेव्हा दोन तीन तास घेते एक भाजी बनवायला, आणि बनवते तर काय ते असलं काहीतरी.
नाही.
मावशी तुम्ही मला बघितलेले.
नाही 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 बनवत.
मावशी तुम्ही असं बघितलं, तुम्ही खाऊन बघितलंय का?
नाही, खाऊन पण बघितलंय लय बरं खाल्ले काय पण त्यांच्या हातचं.
नाही, तुम्ही नाही काय बघितलं.
खाल्लंय त्यांनी, थोडंसंच खाल्लंय, खूप नाही खाल्लं, फक्त कधी कधी थोडंसं बिघडलेलं असतं, ठीक आहे.
नाही खाल्लंय.
पण
नाही पण चव आहे तुमच्या हाताला चांगली.
चव म्हणतेच मला तर.
<laughs> मावशी फक्त तुम्हीच माझी बाजू घेऊ शकता आयुष्यात. Thank you. काय
सहा वर्ष झाले मला कधी चव भेटली नाही.
काय पण
मी वैतागून शेवटी.
बघा हे खाऊन मावशी बघ, बघितलं का खाऊन कसे उलटतात, हे असं असतं.
तसं नाही बोलायचं आता.
असं नाही बोलायचं का? Sorry sorry. खाऊन बघा कसे बोलतात मला.
सॉरी म्हणा, जाऊ द्या एकदा द्या.
<laughs> तर गाईज आता माझं आलेलं आहे एक पार्सल आणि अनिरुद्ध माझ्यासाठी काहीतरी ऑर्डर केलंय.
हे तुमचं बर्थडे गिफ्ट एवढंच आहे.
एवढंच आहे.
हम्म.
काल पण आलं होतं ना एक पार्सल.
ये अभी इतना पैसा में इतना ही मिलेगा.
<laughs> हां का? इतने पैसे?
कारण की अं, आता बड्डे ना, बड्डेला करावं लागतं. आमच्याकडं कसं, जेव्हा आम्ही लहान असायचो ना, तेव्हा आम्हाला बड्डेच्या दिवशी घरचे कपडे घ्यायचे.
हम्म.
तर आता तसंच मला तुझे पण खूप लाड करावेसे वाटतात की तुझा जेव्हा बड्डे असा तेव्हा तुला कापडं घ्यायची, छानपैकी तू रेडी व्हायचं, तुझा बड्डेचा केक कट करायचा, असं सगळं काय मला तुझ्यासाठी करायला आवडतं म्हणून.
हम्म. <laughs> हम्म. हां. Thank you thank you thank you thank you. बघूया आता काय. आणि हे सरप्राईज ॲक्च्युली मला माहीत नाही आहे यांनी काय ऑर्डर केलं आहे. बघूया आता खोलून.